आता आपण गडगा येथील विकास नर्सरीमध्ये आहोत. या नर्सरीचे मालक, सर नाव सांगा तुमचं.
अर्जुन हणमंतराव कोनिले.
कोनिले साहेबांसोबत आहोत. या नांदेड जिल्ह्यातील ही गडगा येथे असलेली सगळ्यात मोठी नर्सरी आहे आणि या नर्सरीमध्ये किती प्रकारची झाडं आहेत काय नाही हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि उदगीर परिसरामध्ये जे शिवम फंक्शन हॉल आहे त्या ठिकाणी लावलेली संपूर्ण आंब्याची झाडं या नर्सरीमधून गेलेली आहेत असं आताच आमच्या बोलण्यातून लक्षात आलं. तर उदगीरे साहेब, हे सांगा की तुम्ही ह्या कोनिले साहेब, ह्या नर्सरीमध्ये तुम्ही किती प्रकारची फळझाडं आहेत?
कोनेले. या नर्सरीमध्ये फळबाग नर्सरी आहे आणि आंबा जे जे आपले लायसनधारक नर्सरी आहे ना, आंबा आहे, मोसंबी आहे, परत चिकू आहे, मोसंबी आहे, लिंबू आहे, पेरू आहे, सरदार जांभूळ आहे बाहेर.
हां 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 बरं बरं, म्हणजे सगळी फळं आहेत. आणि त्याच्यानंतर हे भाजीपाला वगैरे लावणारे असतील शेतकरी तर त्यांना
हां हां तर भाजीपाल्याचे रोप आम्ही नाही तयार करत, कारण हे दोन फळबाग आणि भाजीपाला हे वेगवेगळे असल्यामुळे म्हणजे करता येतं.
नाही करत. दोन वेगवेगळे आहेत. बरं, ह्या नर्सरी विकास नर्सरीसाठी शासनाचं काय अनुदान वगैरे काही आहे का? काय काय काय?
शासनाचं अनुदान रोपवाटिकेला नसते, म्हणजे रोपं तयार करण्यासाठी नसते.
हां
जे आपण आता हे शेड तुम्ही बघता, हे शेड तयार केले, शेड हे हां हा पन्नास टक्के अनुदान हे नर्सरी धारक असो की आणि कोणते शेतकरी असो ते श
हां हां आता ही शेड साठी पन्नास टक्के अनुदान देते का? बरं, कोणी शेतकरी असो, पण ह्याचा फायदा होतो का ह्या हवामानाचा? म्हणजे टेम्परेचर कंट्रोल करता येते पाऊस जास्त झाला तर?
होतो ना. हो, उन्हाळ्यामध्ये पाऊस, आता हे नेट शेड आहे, शेड नेट आहे, ते प तिकडचं आहे, ते पाली हाऊस आहे.
हां हां बरं.
पाली हाऊसमध्ये आम्ही जे आंबा कलमीकरण करतो, आंबा कलमीकरण करताना सुरुवातीच्या वेळेस ते बारीक बारीक कवळे पानं असतात, ते उघड्यावर असलं तर ते गळून जातात, म्हणजे कार्यक्रम सगळा कलमीकरण केलं फेल होतो, त्याच्यामुळे ते पाली हाऊस काम करते.
हम्म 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 हम्म
हे जे नेट आहे तर हे April May March April May उन्हाळ्यामध्ये सावलीसाठी हे खूप काम देते.
हम्म उपयोगी ठरते.
हां, आता हे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तेवढा काही उपयोग होत नाही, तीन महिन्याकरता उपयोग होतो.
बरं. हम्म हम्म
दुसरी गोष्ट, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च असं कोण्याही महिन्यामध्ये हे जे कधी अवकाळी गारपीट जी येते तर ते डायरेक्ट रोपाला गार लागत नाही, समजा नेट नेटमुळं थोडासा बचाव होऊ शकतो.
हम्म हम्म लागत नाही. हां हां नेट फाटू शकते पण त्या ह्याला काही होत नाही.
हा हा डायरेक्ट रोपाला, त्याच्यामुळे तो जो नेटचा फायदा आहे.
तुमचं गाव गडगाच का मग?
नाही, माझं गाव नावंदी, नावंदी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
नावंदी का? बरं, आपण आता उठून बोलूत म्हणजे इकडचं ते येते, असं फिरत फिरत बोलूत त्यांनी घेतात.
हं.
हे इथं तुमचा किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा, इथं एकवीस एकरचा प्लॉट आहे.
एकवीस एकरचा प्लॉट आहे.
हा,
बरं, आणि मग हे सगळं करण्यासाठी तुम्ही हे ह्या सगळ्या लेबर राहण्यासाठी घरं केलात, तो कुठून आणता लेबर वगैरे कसं आहे?
लेबर काही लोकलची होते आतापर्यंत, काही गावातले होते, पण लेबरचं आता खूप अडचण येऊ लागलं.
हां,
त्यामुळे आता असं थोडंसं पुण्याकडून त्या नर्सरीवाल्याकडून पत्ता लागल्यामुळे आता या मध्य पद्धतीची लेबर आहेत आता हे.
जवळून जवळून घेतला.
हां, आहे आहे
आवाज आवाज माहीत नाही ना. हां, त्याच्यामुळं मग हे इथं बावीस एकरचा प्लॉट आहे म्हणला, एकवीस एकर.
एकवीस एकर. हां,
तर हे विकास नर्सरी आहे. नर्सरीच्या ह्या बोर्डावर ही सगळी फळांची नावं, पीक लागवड आणि क्षेत्र हे दाखवलेलं आहे. आणि ह्या एअरकूल शेड आहे. या शेडमध्ये ही सगळी रोपवाटिका वाढलेली आहे. आपण तो प्रत्यक्ष पाहतो आहोत.
हा, तर हे आमचे मदर मदर प्लांट जे आहेत ना, हे नर्सरीचा नकाशा आहे.
कसं कसं आहे त्याचा नकाशा दाखवलेला आहे. हा, नकाशा आहे पूर्ण नर्सरीचा.
म्हणजे नर्सरी आणि इथलं जे आमचे जे मदर प्लांट आहे ते म्हणजे आता कुठं आंबाचे मदर प्लांट आहेत, कोण्या जागी शेडनेट आहे, कोण्या ठिकाणी पॉलिहाऊस आहे.
हा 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 हा
आता हे इथे सिरियल नंबर दिले आहेत बघा, एक आंबा केशर, हां,
हा एक दोन तीन चार ते सोळा नंबर दिलेत. हो हो, त्याचं क्षेत्र दाखवलंय, प्लॉट नंबर दाखवलाय, फार्म हाऊस दाखवलाय.
हे क्षेत्र प्लॉट नंबर दाखवला आहे.
म्हणजे पूर्ण तुम्ही पूर्ण ह्या तुमच्या विकास नर्सरीचा टोटल मॅप इथे दाखवलेला आहे.
हा, फार्म हा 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 मॅप इथं दाखवलेला आहे समजा.
म्हणजे तो नरसी नावंदी शिव रस्ता, शेततळ तुमचं कुठं आहे ते शेततळ तिकडे येते का वर?
हा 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 इथंच आहे, इथंच आहे. हे आता इथं बाजूला हा भाई शेततळ्याचा नंबर आहे ना ते.
हो ना, आठ नंबर. हा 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 हो हो, दिलाय नंबर दिलाय ना.
हा
हो, म्हणजे केशर आंबा इथून सगळे लोक घेऊन जातात.
हा
आणि इकडे कोणत्या आंब्याला जास्त मागणी आहे?
केशरलाच आहे.
केशरलाच आहे. म्हणजे आपल्या भागामध्ये केशरच जास्त चालतो नाही का?
हा केशर, हा केशर जास्त चालते केशर.
हापूसपेक्षाही लोक केसरलाच मागणी नाहीच का?
नाही, हापूस तर नाहीच चालला. आता आम्ही लावलं होतं थोडाफार, पण ते मोहर येतोय गळून जातं, एवढाले फळं होतात गळून जाते.
बरं. हां हां. बरं, या नर्सरीमधून तुम्ही वर्षाकाठी किती उत्पन्न काढता? आर्थिक असं सांगता येत नाही.
उत्पन्न असं नेमकं तर काही सांगता येत नाही, सेल किती होते काय. आता यावर्षी पाऊस आहे चांगला, पण सेल नाही, म्हणजे झाला तो.
बरं, हे शेतकरी सरकारच्या योजनेमधून हे सगळं लावत असतील, त्यांना सबसिडी वगैरे देतात का?
हा हा योग्य, हा शेतकऱ्यांना मिळेल, शेतकऱ्यांना हा ह्या इथून घेऊन जातात.
शेतकऱ्याला मिळते. मग ते शेतकरी इथून घेऊन जात असतील ना, मग ते शासन रिकमेंड करते का इथे हे?
हा नाही नाही, आता शासनाचं कसं आहे, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगितलं त्यांनी की बाबा
हां, इथं इथं जवळ पकडा, आवाज येणार तसं.
तुम्ही जे आता आमच्या सारखे लायसन धारक नर्सरी आहेत त्या नर्सरीला तुम्ही शेतकऱ्यांना शासनाचं म्हणणं असं की तुम्ही नर्सरी कुठल्याही पहा,
हां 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 हां
म्हणजे जिथले रोपं तुम्हाला चांगले वाटतील तिथले तुम्ही निवड करून घ्या आणि त्या त्या नर्सरीची पावती ऑफिसला नेऊन द्यायची, त्या शेतकऱ्याच्या नावानं पैसे पडतात.
हां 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 हां
असं बंधन नाही शासनाचं की तुम्ही इथले विकास नर्सरीचेच घ्या, कुठल्या आणखी दुसऱ्या ह्याच नर्सरीचे घ्या.
बरं बरं. जिथून कुठून रोप चांगलं मिळेल तिथून त्यांनी घ्यावा.
चांगलं शेतकऱ्यांनी चौकशी करायची, चार नर्सऱ्या ज्यांना लागवड करायची त्यांनी हिंडायचं, त्यांनी बघून जिथले रोपं योग्य वाटले तिथले त्यांनी घेऊ शकतात असं.
होय. हां, छान. आता तुम्ही हे सांगा की तुम्ही इथं किती, तुम्ही तिघं भाऊ आहात, तिघापैकी दोघं भाऊ इथं काम करतात, दोघं भाऊ चिरंजीव करतात का?
हा आम्ही तिघं भाऊ. हा हा
तुम्ही या की काका, या या इकडे या. ते त्यांनी मोठे का तुम्ही मोठे?
नाही, हे मोठे भाऊ, मी मधवा.
तुम्ही मोठे. तुमचं नाव सांगा.
हा
भिमराव हणमंतराव कोनिले.
भिमराव हणमंतराव कोनिले. आणि तुम्ही?
मी अर्जुन हणमंतराव कोनिले.
अर्जुन हणमंतराव कोनिले.
हा हे दादाचे चिरंजीव.
आणि हे तुमचे चिरंजीव, दादाचे चिरंजीव.
हा आणि छोटा जे भाऊ आहे आणि छोटा भावाचा एक मुलगा तिथं ते विकास हार्डवेअरचं दुकान चालवतात.
बरं, मग ही सगळी फॅमिली तुम्ही इथं राहता. हां, बरं. हार्डवेअरचं दुकान आहे, म्हणजे एक दुकान, बाकी हे तुम्ही हे आणि एकत्र एकत्र कुटुंब.
म्हणजे हा तिघ भाऊ, तिघाही भावाला एक एकच मुलगा, एकत्रित कुटुंब, एकत्रित कुटुंब.
अरे वा, छान. म्हणजे हे सुद्धा समाजाला आदर्श घेण्यासारखं आहे.
हा ना ना
आणि मग आणि सर, तुमचा नंबर सांगा. त्या नर्सरीमध्ये एवढी झाडं मिळतात तर आमचे उदगीर लातूर जिल्ह्यातील लोक, तसं तर आता शिवम फंक्शन हॉलचा सगळा आंबा तुम्ही इथून सप्लाय केलाय, तर तुमचा नंबर काय सांगा, मोबाईल नंबर, जेणेकरून अं, शेतकऱ्यांना त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून हे करत आहे.
हो ना, हो ना, हो हा हा तिथं हा आपलाच आपलाच आंबा आहे. चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस
हां, चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस
पंच्याण्णव सदुसष्ट.
पंच्याण्णव सदुसष्ट.
हा
तर अं, सर्व शेतकऱ्यांना, उदगीर परिसरातील आणि लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना, ही नांदेड जिल्ह्यातील गडगा येथील ही नर्सरी आहे, विकास नर्सरी. आणि या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळबागासाठी लागणारी सगळी रोपवाटिका आहे आणि त्याचे हे मालक आहेत. आपल्या उदगीरमधल्या शिवम फंक्शन हॉलसाठी तिथे जी बाग केलेली आहे अं, केशर आंब्याची, तो प्लॉट सगळा इथूनच नेलेला रोपाचा आहे.
हो तिथं हो.
आपण ह्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि म्हणून डायरेक्ट ह्याची आपण लाईव्ह मुलाखत केलेली आहे. धन्यवाद सर, नमस्कार.
नमस्कार.